मंडळी, मी Vijay Golesar आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आहे. आपल्या सगळ्यांना माहीत आहे, महाराष्ट्रामध्ये देवीची 3.5 पीठं अतिशय प्रसिद्ध आहेत. त्यातलं पहिलं म्हणजे कोल्हापूरचं अंबाबाईचं मंदिर, दुसरं जे स्थान आहे ते नांदेड जिल्ह्यातलं माहूरगडावरचं रेणुका मातेचं मंदिर, तिसरं म्हणजे तुळजापूरची तुळजाभवानी आणि चौथं जे मंदिर आहे ते नाशिक जिल्ह्यातलं सप्तशृंगी मातेचं मंदिर. नवरात्रामध्ये या सर्व ठिकाणी भाविकांची प्रचंड गर्दी होत असते. आज आपण नांदेड जिल्ह्यातल्या माहूर येथे आलेलो आहोत. या ठिकाणी रेणुका मातेचं अतिशय सुंदर मंदिर आहे. माहूर नावाचा हा गड आहे आणि या ठिकाणी हे जे मंदिर आहे हे एखाद्या किल्ल्यासारखं आहे. अतिशय सुंदर असं हे स्थान आहे आणि मुख्य म्हणजे माहूरची ही जी रेणुका माता आहे हिची आख्यायिका किंवा पौराणिक कथा अतिशय इंटरेस्टिंग आहे. अत्यंत कोपिष्ट अशा जमदग्नी ऋषींची रेणुका ही पत्नी होती. त्याचप्रमाणे त्रिभुवन जिंकणाऱ्या परशुरामाची ती माता होती. त्यांची कथा आपल्याला या ठिकाणी ऐकायला मिळते, त्यांची स्थानं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. आणि हो, या ठिकाणी दत्तात्रयांचा देखील जन्म झालेला आहे. त्यामुळे अनुसया मातेचं मंदिर आणि दत्तात्रयांचं मंदिर या ठिकाणी आहे. त्यामुळे हे ठिकाण आपल्याला या ठिकाणी पाहता येणार आहेत. तर चला तर मग आपण जाऊया नांदेड जिल्ह्यातल्या माहूर येथील रेणुका मातेच्या दर्शनाला. चला तर मग. रेणुका देवीचं मंदिर असलेलं श्री क्षेत्र माहूर हे नांदेड जिल्ह्यात अत्यंत निसर्गसंपन्न वातावरणामध्ये आहे. नांदेड शहरापासून सुमारे 130 किलोमीटर अंतरावर माहूरगड आहे. गडाच्या पायथ्याशी भाविकांसाठी लागणारी अनेक दुकाने, त्याचप्रमाणे हॉटेल्स आहे. येथे ज्येष्ठ लोकांना गडावर जाण्यासाठी सुलभ मार्ग देखील केलेला आहे आणि पारंपरिक मार्ग जो आहे तो 409 पायऱ्यांचा आहे. या ठिकाणी 409 दगडी पायऱ्या बांधलेल्या आहेत. या पायऱ्या चढून देखील आपण देवीच्या मंदिरात जाऊ शकतो. तुम्ही म्हणाल ह्या 409च हे तुम्ही इतके ॲक्युरेट कसं सांगता? तर आम्ही या पायऱ्या मोजलेल्या आहेत. तुमचा जर विश्वास बसत नसेल तर तुम्ही देखील या पायऱ्या मोजून पहा. मंडळी, या पायऱ्यांच्या दोन्ही बाजूला देवीच्या पूजेसाठी लागणारे अनेक दुकाने आहेत. या ठिकाणी पानं, फुलं, नारळ, त्याचप्रमाणे देवीला लागणारा तांबूल देखील या ठिकाणी मिळतो. अत्यंत उत्साही आणि प्रसन्न असं या पायऱ्यांवरचं वातावरण असतं आणि देवीचं दर्शन घेण्यासाठी भाविक अत्यंत उत्साहाने या मंदिरामध्ये प्रवेश करतात. मंदिरात प्रवेश केल्यानंतर तेथेही प्रशस्त जागा आहे. या ठिकाणी तांबूल हा देवीचा मुख्य प्रसाद असतो आणि पानाचा विडा या ठिकाणी कुटून दिला जातो. हाच प्रसाद या ठिकाणी भाविकांना वाटला जातो. हे जे ठिकाण आहे हे अनेकांची कुलदेवता असल्याने इथे वर्षभर भाविकांची गर्दी असते. रेणुका मातेचं हे स्थान माहूरगडावर कसं निर्माण झालं याविषयी एक आख्यायिका सांगितली जाते. माता पार्वतीने कुब्ज देशाच्या राजाच्या पोटी जन्म घेतला. तिचे नाव रेणू असे ठेवण्यात आले. शंकराचा अवतार मानलेल्या जमदग्नी ऋषीबरोबर तिचे लग्न झाले. जमदग्नीच्या आश्रमात अनेक शिष्य शिकत असत. सर्वांच्या मनोकामना पूर्ण करणारी कामधेनू गाय जमदग्नीकडे होती. राजा सहस्रार्जुनाला या कामधेनूचा मोह झाला. त्याने जमदग्नीकडे कामधेनू मागितली. ऋषीने राजाची मागणी मान्य केली नाही. तेव्हा पराक्रमी जमदग्नीपुत्र परशुराम आश्रमात नाही हे पाहून सहस्रार्जुनाने आश्रमावर हल्ला केला. आश्रम उद्ध्वस्त करून जमदग्नींना ठार मारले व कामधेनू हिरावून नेली. नंतर त्यांचा पुत्र परशुराम तिथे आला. घडलेला प्रकार पाहून परशुरामाने क्षत्रियांचा विध्वंस करण्याची प्रतिज्ञा केली. पित्याला अग्नी देण्यासाठी कोरी भूमी हवी म्हणून त्याने कावडीच्या एका पारड्यात जमदग्नींचे पार्थिव व दुसऱ्या पारड्यात माता रेणुकेला बसवले. रानोमाळ भटकत अखेर तो माहूरगडावर आला. तिथे वास्तव्यास असलेल्या दत्तात्रयाने त्याला कोरी भूमी दाखवली व इथेच पित्यावर अग्निसंस्कार कर असे सांगितले. परशुरामाने प्रथम बाण मारून मातृतीर्थ व सर्वतीर्थ निर्माण केले. या पाण्याने स्नान घालून जमदग्नींवर अंत्यसंस्कार केले. यावेळी माता रेणुका सती गेली. या सर्व विधींचे पौरोहित्य खुद्द दत्तात्रयांनी केले. त्यानंतर परशुरामाला माता रेणुकेची खूप आठवण येऊ लागली. तो दुःखी होऊन शोक करत होता. तोच आकाशवाणी झाली, तुझी आई जमिनीतून वर येऊन तुला दर्शन देईल, फक्त तू मागे वळून पाहू नकोस. परंतु परशुरामाची उत्सुकता चाळवली गेल्याने त्याने मागे वळून बघितले. त्यावेळी रेणुका मातेचे केवळ मुखच जमिनीतून वर आले होते, तेवढेच परशुरामाला दिसले. या तांदळा रूपातल्या मुखाचीच माहूरला पूजा होते. परशुरामाला या डोंगरावर मातेचे दर्शन झाले म्हणून याला मातापूर म्हणू लागले, अशी ही कथा आहे. माहूरगडावर कमलामुख रेणुकेचे सुंदर कमलाकार मंदिर आहे. हे मंदिर अनादी काळापासून येथे असावे असे सांगण्यात येते. हे मंदिर यादव राजा देवगिरी याने सुमारे 800 ते 900 वर्षापूर्वी बांधले. मंदिराच्या मुख्य दरवाजाची पुनर्बांधणी इसवी सन 1546 मध्ये झाली असून त्यासंबंधीचा शिलालेख मुख्य दरवाजावर आहे. या मंदिराचा विस्तार 390 वर्षापूर्वी शालिवाहन राजाने इसवी सन 1624च्या सुमारास केला आहे. हे मंदिर वास्तुशास्त्राच्या नियमानुसार उभारण्यात आले आहे. मंदिर हे गाभारा व सभामंडप या दोन भागात विभागले गेले आहे. गाभाऱ्यात कोणालाही प्रवेश दिला जात नाही. गाभाऱ्याचे प्रवेशद्वार चांदीच्या पत्र्याने मढवलेले आहे. दक्षिणाभिमुख चांदीने मढवलेल्या प्रवेशद्वारातून आपण प्रत्यक्ष रेणुका देवीच्या मंदिरात प्रवेश करतो. रेणुका देवीच्या विविध पूजा अर्चनेने आणि पुजाऱ्याच्या गाभाऱ्यातील मंत्रघोषाने वातावरणात चैतन्य निर्माण होते. त्याचप्रमाणे तेलातुपाच्या नंदादीपामुळे वातावरण अतिशय प्रसन्न होते. सभामंडपाच्या परिसरात अग्रपूजेचा मान असणाऱ्या महाकाली, महालक्ष्मी आणि तुळजाभवानीच्या मूर्ती आहेत. खालच्या बाजूला परशुराम मंदिर, दर्शनी भागात गणपती मंदिर, विष्णू कवी मठ, पांडवतीर्थ, औदुंबर झरा, जमदग्निस्थान, अमृतकुंड, आत्मबोध तीर्थ, मातृतीर्थ, रामतीर्थ इत्यादी अनेक तीर्थ या परिसरात आहेत. भगवान विष्णूंचा सहावा अवतार असलेले परशुराम हे रेणुका मातेचे पुत्र होते. त्यांचं मंदिर रेणुका मातेच्या मंदिराच्या मागच्या बाजूला आहे. हे मंदिर अतिशय प्रशस्त आणि शांत असून या मंदिरामध्ये भगवान परशुरामाचं दर्शन घेणं हा एक शांतता देणारा, मनाला समाधान देणारा अनुभव असतो. परशुराम मंदिराच्या मागे 4 दगडी गोल गोट्या आहेत. याला हात लावून जर संवेदना जाणवली तर आपल्या मनोकामना पूर्ण होतात असं मानलं जातं. माहूरगडाच्या समोर असलेल्या डोंगरावर श्री दत्तात्रयांचं स्थान आहे. त्याला दत्तात्रयांचा डोंगर असे म्हणतात. या ठिकाणी देखील जाण्यासाठी अतिशय चांगल्या पायऱ्या बांधलेल्या आहेत.
सर्वप्रथम आपल्याला मारुतीच्या मंदिराचं दर्शन घडतं. हा परिसर अतिशय व्यवस्थित ठेवण्यात आलेला आहे आणि आपल्याला इथूनही माहूरगड दिसतो. हे आहे दत्तात्रयांचं मंदिर. आजही रात्रीचा मुक्काम दत्तात्रेय या ठिकाणी करतात अशी भाविकांची श्रद्धा आहे. त्यामुळे ह्या स्थानाला अतिशय महत्त्व आहे. अत्यंत जागृत असं हे दत्ताचं मंदिर आहे. या ठिकाणी स्वतः दत्तगुरूंनी प्रज्वलित केलेली धुनी आहे, तिला जागृत धुनी असं म्हणतात. या धुनीचा अंगारा घेणं अत्यंत पवित्र मानलं जातं. अत्यंत पवित्र असं हे ठिकाण आहे दत्तगुरूंचं हे ठिकाण. या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी हजारो लाखो भाविक दरवर्षी या मंदिरात येतात. दत्तगुरूंच्या या जन्मस्थानाजवळच अनुसया मातेचं मंदिर आहे. या ठिकाणी देखील काही पायऱ्या चढून गेल्यानंतर आपण सती अनुसया यांच्या मंदिरामध्ये येतो. या ठिकाणी अत्री ऋषींचे देखील लहानसे मंदिर आहे. भाविक दत्तात्रयाचं दर्शन घेतल्यानंतर अनुसया मातेचं दर्शन घेण्यासाठी या मंदिरात नित्यनेमाने येतात. तर असं आहे रेणुका मातेचं माहूरगड. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या परिचितांना देखील हा व्हिडिओ जरूर पाठवा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.